नमस्कार सेवन डिव्ह मराठी मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत दरम्यान उद्धव ठाकरे या महाराष्ट्रात आता चालणार नाही तुमचे नखरे कारण आता आमच्या बरोबर आहेत राज ठाकरे असं म्हणत रामदास आठवले यांनी उद्धव ठाकरे यांना टोला आहे मुंबईतील शिवाजी पार्कवर आज महायुतीची प्रचार सभा होती यावेळी बोलताना त्यांनी त्यांच्या कवितेतून उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीवर टीका केली आहे दरम्यान महाराष्ट्रात आणि देशात लोकशाहीचा उत्सव आपण साजरा करत आहोत या देशात बाबासाहेबांचे संविधान मजबूत आहे या देशाचे पंतप्रधान मजबूत आहेत या राज्यात एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस अजित पवार राज ठाकरे आणि मी मजबूत आहे त्यामुळे तुम्हाला जे बोलायचं असेल ते बोला चार तारखेला आम्ही जबरदस्त टोला अशी खोचक टीका केली आहे त्याचबरोबर या ठिकाणी आम्ही सर्व इथे आलो आहोत मोदींचे नेतृत्व विकासाच्या दिशेने जात आहे मुंबई देशाची आर्थिक राजधानी आहे या मुंबईच्या विकासासाठी केंद्र सरकारने हजारो कोटी रुपये दिले आहेत अजूनही पैसे मिळणार आहेत मुंबईला महाराष्ट्रापासून तोडण्याचा कोणाचाही डाव नाही मुंबई ही राज्याची राजधानी आहे या मुंबईला महाराष्ट्रापासून कोणी तोडण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्याला जोडले शहर राहणार नाही असे यावेळी ते म्हणाले आहे दरम्यान निवडणूक आली की मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार आणि बाबासाहेबांचे संविधान धोक्यात आहे असा आरोप केला जातो मात्र बाबासाहेबांचे संविधान धोक्यात नाही या उलट महाविकास आहे बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान कोणी अशी अफवा पसरून दलित समाजामध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला जात आहे अशी टीकाही त्यांनी यावेळी केली आहे दरम्यान यावेळी त्यांनी कवितेतून उद्धव ठाकरे यांनाही टोला लगावला आहे उद्धवजी या महाराष्ट्रात आता चालणार नाही ही तुमचे नखरे कारण आता आमच्या बरोबर आहेत ठाकरे काँग्रेस आणि राष्ट्रवादीला आयुष्यभर विरोध करत आले बाळासाहेब ठाकरे मग तुम्ही त्यांच्याकडे का गेला उद्धव ठाकरे असेही ते यावेळी म्हणाले आहेत तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा